हाव हॅलो करो महाराज चालू करो हॅलो बेटे चकडो माता पिता भाई भक्त आजेरो कार्यक्रम जत कारण रच होतं कार्यरचं जत कार्य रच होतं कारण रच चहान परिवारामध्ये एका आत्मा चिली गे आत्मा ना पण आरुबी जन्मा मळे करतात तेरी रो प्रोग्राम शादी संध्या कॅन्सल गे हॅलो मट्टी का पुतला मटी में मिल जाएगा फिर नजर ना आएगा भजन तो सारा बोले आप भजनर कहीं जने याडी चली गई तो मेरा वाटर अपन जावा से अपन जावा से अपन टाइम है टाइम है बेमारी से मनु मोड़ी बेमारी से तमेन वाट रो धन निकट रो दंड डुबरो धन निकट रो दंड डुबरो धन निकट रो ही कोणी दन डुबरो ही कोणी हा के रेता फक्त आपण केव्हाचा याडी बापे सेवा करो याडी बापे सेवा करो अन आपणच कोणी कर रे राव नी हा महाराजच कोणी कर रो कुमा याडी बापे सेवा करो मारे अडी बाप को ठाप स कु कुठ कु तमे काय कायडी बापे सेवा फक्त केवा छाप कोमत सोधा करंदी काण लोकन को पच वन कत आपण कर रे कोनी आ तो प्रकार याचा सेवा कर यस पब्लिक हुशार जव सेवा करन बिचारा मसतज आपण भजण्याच कोणी कर तुम्ही रिज जराती बा बा गणेश महाराज कती बसोच का छे मार धंदो जीव मात्र रमाळे मावनी

खा हरता काय हरता काजू काजू बदम गोडंबी गोडंबी हा अंगूर शक्कर आंगूर आंगूर घी घी हा तराठी न हरताय खाण पिण माराडी मार बुमला बुमला झिंगा झिंगा जींग बंदरी बंदरी बुमला करण जलमो असो कि झिंगा हो नाही आपली आडी हरदावस काही हा बुमला बंदरी हरदावस अरे शुद्ध बीजाच्या बोटे हा भळे रसाळ कोंबडी आमडची मडच्या बोटी हा जलमच के लागो आपण श्री महाराज चोटान चोटी नी काही <laughs> मत को आतराज को मस्त र मस्त खा मस्त पियोन मस्त र भातरीज कैंसिल जावे दोन काय मुद्को पब्लिक हेना खूप हुशार छ आपण कतराई जर किया तो जमे वाळ छेनी सेनीकरण संधे गेला बाप करत अपन याडी करत काय ऐ बावा तोईदार हेगरामताई ओ गोरा ऐ आधो में

मार्याडी बाप मार मस्त तपकी दे खिदेनी हा महाराज खोटू कोणी हम्म खिदेनी हा खिदे तराडी बाप तप तपकी दे हा तार बा वाव तप कर तराडी घर चपकं तपकी दे इ गनीया वा वा स्वरि लगाऊ सुडी लगाऊ घनी या साडे किलो गाऊ हा ए भैया हा काय के रे मार बजेट काय रे तमे ना हा हा शबोल घेते आपण पुनर महाराज बोल गो वा याडी बापेर भजन उन छोड़ दे मस्त विषय मान देर आज मन कळताय बाड आज अस डोप डबल भराई नी तो मे ध्यान रे महाराज भराय वाला छीन आज खिलाड़ी थाने वा आज याडे कृपा रे महाराज रे मेळो करना की महाराज रे मेळो पण हामेन ते केर रे भा अन मते केन च आय तो भा केर कन काही छन कु काई छज गो पण मन काय मला पुरे नारळ खोटे जायचं करून ताणी <laughs> सग भरे भर आहे महाराज नारळ फुल भरे भर आहे फुल भरे भर आहे मग कोणी गेलो पण खोटे दि का काय त मला नारळ लारे नारळ वास मारायचं <laughs> <laughs> काही बाबा कारण चालू शेब रामचंद्र बाबा पवार इमारो काका कोणतरी समुती जेव्हा खेळायला तांडावर समुती एकावन्न रुपया सफर भेट धन्यवाद धन्यवाद एका ड्रायव्हर पटकन ला ला ला। धमकी देणं चितून सो भागवती मारबेनी लीलाबाई छब्बू चव्हाण साहेब एर पत्नी रेवाळ आवंडा ओंदूर समुती एकशे एक रुपया सप्रम भेट धन्यवाद धन्यवाद चालू सेन सुरुवात આપ તમે મુદ્દો કહેતા છો અને મુદ્દો ચાલે આપણે જોડા જોડી માં रोजो वा रे मात्र येतो हम्म हा मावनी तर मारतो म्हणून तर तळ मावनी असे कावनी मग काल्या देखो झोक वा कुवारो रुचना जो हाव ता कोण को सत्र पनाटी बांधो अशी सत्र बांधो बटाला हम्म वजन गो वा पाचच आई हा पाचच बनाट पाचच बनाट का

बाबाय काय मु पंडू नाम देव चव्हाण रेवाळ खिलारी तांडाव समोर एकशे धन्यवाद धन्यवाद चार अधिवेशन सुरुवात करण संत मंत केले काय धन्यवाद रे राणा बाबाय कोणी आयो आबो आबाय वा मारलावर ते तुछी कच ए पांजरे कर हा तुची कच नाही हा पण जणाय केलं ते थारला ती पंजऱ्या वाळ्यांना हा अहो काय करू वाहनच करायचं आप फक्त हा पण काय ये ना म्या अब तेवढं करी पटकन तेवढं जायचं मार काय घर चालू सर मग एक पिरियड बोलून चाला मार <laughs>

केवाळ चकू का पण कुणच याडी बाप हा धमक्या घरे मंदोल त्याचा जाय तम, तम। आसे आयसे माये लोभ आयसे बाप मारण्यास बाप होत नसे ए व्या हा मारना क्या काही मारना के छोड दिने बुढे गे तरी बी के दे धोती धोयन कोई चा? तयारी चालू शकूच आवा कसे काही हे છોડે છું છોડે છોડે નહી સોપા તાવ છો સોફા ચુલ સી વાત कश्यप हा मुरलीधर याडी रो ननक्या बेटा उधर समुति एक काउंटर पर सपरे बेट धन्यवाद धन्यवाद चल विषय शुरुआत प्रकाश वर्धन चौहान उधर समुति एक काउंटर पर सपरे बेट डोकरी याडी रो पांचवे नंबर रे बेटा उधर समुति एक काउंटर पे और सातो कहीं कही कोनी कोनी मन एक पट्टी पट्टी तुम्हारे याडी चलेगी મને કઈ કોને બાંધલે પાણી આવે છે આ જાણ અમારો વિઠ્ઠલ ભેનો જીલ કરી ડોકરીયાળીરો દસર્યા નંબરે બેટા ઓધ સમૂતી એકાવન રૂપિયા ધન્યવાદ ધન્યવાદ ય વહીમ જીલ કહેણ મજે ઘણું કઠિન છે બાપ ખોટો કોની કરો મદન ડો યુટ્યુબ સનારે સોબત જીલ ખેચમેલ છે

विचार कोणी किरे हे भे करण संत केला गे मग कोणी केरो संत परमान त्यांचं परमाने सगळ तम किंवा गणेश महाराजी वाद केरोत आणि केव्हा जावायची करण हे कोणी मग कुणी मग दिकाळून पुर म्हणजे जाय द्यायचे करण संत केला बापू तारे तो दे <laughs> जय शेवालाल जय शेवालाल जय गुर जय गुर जय बंजारा जय बंजारा जय नाईक साहेब जय नाईक साहेब